शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आपला मित्र सचिन राऊत आपल्या Sheti samrat या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी मित्रांचे स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे हे पाहता हा 2 एकरावर खरबुजाचा प्लॉट आहे. या साईडने आहे आपला 3 एकराचा खरबुजाचा प्लॉट. त्या 3 एकराला आपल्याला 1 जानेवारीचा प्लॉट आहे तो. हा प्लॉट आहे 12 जानेवारीचा. तर दोन्ही प्लॉटमधलं 12 दिवसाचा फरक आहे. त्या 3 एकरामध्ये आपल्याला 21,000 झाडे बसलेली आहे आणि या 2 एकरामध्ये आपल्याला 14,000 झाडं बसलेली आहे. एक प्लॉट आपण आणखी केलेला आहे, तो प्लॉट आपण क्रॉप कव्हरवर केलेला आहे आणि ते 2 एकरामध्ये सुद्धा आपले 14,000 झाडं बसलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता जवळपास आपलं 7 एकर खरबूज आहे. एकर खरबूजमध्ये आपण 5 एकर जे खरबूज आहे, आता पहा हा 2 एकराचा प्लॉट आणि हा 3 एकराचा प्लॉट. 5 एकराचा प्लॉट आपण विदाऊट क्रॉप कव्हर केलेला आहे. 2 एकर आपण क्रॉप कव्हरमध्ये केलेला आहे. मागच्या वर्षीसुद्धा आपण क्रॉप कव्हरमध्ये 2 एकर केलं होतं. यावर्षी आपण 7 एकर खरबूज केलेला आहे, टप्प्याटप्प्याने आहे. तर आपल्याला यामध्ये क्रॉप कव्हरमध्ये आणि विदाऊट क्रॉप कव्हरमध्ये काय फरक पडला या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांसमोर आपल्याला आणायचा आहे. तर मित्रांनो, क्रॉप कव्हरमध्ये सुद्धा चांगली वाढ आहे आणि क्रॉप कव्हर जिथे आपण टाकलेलं आहे त्या भागात चारही बाजूनं भाजीपाल्याचं क्षेत्र आहे, त्यामुळं तिथं थीपचा अटॅक, पांढरी माशीचा अटॅक आहेच. आणि पहा इकडेसुद्धा आपण नाही का चारही बाजूनं जो आपला 5 एकराचा प्लॉट आहे, 3 एकर आणि 2 एकर, चारही बाजूनं नाही का खरबुजाच्या साईडने कापसाची शेती आहे आणि कापसाच्या शेतीवर मोठ्या प्रमाणात पांढरी माशी, तुडतुडे, थीप्स मोठ्या प्रमाणात आहे. तर जवळपास पांढऱ्या माशीनं तो खूप त्रासून गेलो यावर्षी. तिकडेसुद्धा पांढऱ्या माशीची जे आपण क्रॉप कव्हर केलेला आहे तिथंसुद्धा पांढऱ्या माशीचा त्रास आहे, थीप्सचा त्रास आहे. दोन्ही साईडनं आपल्याला त्रास सारखाच आहे. पण आता आपल्याला या दोनपैकी फरक काय काय कशामध्ये पडला, कशामध्ये आपल्याला फायदा वाटला? तर मित्रांनो, 2 एकरावर जो आपण क्रॉप कव्हर टाकला होता त्या 2 एकरासाठी आपल्याला खर्च आलेला आहे 32,000 रुपयाचा. आजपर्यंत तो प्लॉट जो 2 एकराचा केलेला आहे तो केलेला आहे आपण 15 नोव्हेंबरचा. दुसऱ्या नंबरचा प्लॉट केलेला आहे तो 1 जानेवारीचा आणि हा जो प्लॉट केलेला आहे तिसऱ्या नंबरचा तो केलेला आहे 12 जानेवारीचा. हा 3 प्लॉट आपल्याकडे आहे. आता 2 एकराचा आपण क्रॉप कव्हरचा प्लॉट केलेला आहे तर त्यामध्ये आपल्याला 32,000 रुपये खर्च आलेला आहे आणि हा 5 एकर केलेला आहे यामध्ये फवारणीचा खर्च आपल्याला 25 ते 30 हजाराच्या दरम्यान आपल्याला आलेला आहे. तिथं साईडने भाजीपाला असल्यामुळे पांढऱ्या क्रॉप कव्हर काढल्याच्या नंतरच आपल्याला लगेचच फवारणी करायचं काम पडलेलं आहे. तिथं आपल्याला जवळपास 20 हजाराचा तिथंसुद्धा आपल्याला फवारणीला खर्च आलेला आहे. तर मित्रांनो, 20 हजारामध्ये तो प्लॉट, आता क्रॉप कव्हरचा तुम्ही प्लॉट पाहत आहात, क्रॉप कव्हरचा प्लॉट आणि हा विदाऊट क्रॉप कव्हरचा प्लॉट. तर यामध्ये विदाऊट क्रॉप कव्हरमध्ये मला फक्त एकच झालेला आहे, वेळच्या वेळेवर फवारणी करायचं काम पडलेलं आहे.
त्या क्रॉप कव्हरमध्ये मला 20 दिवस चिंत मी नाही का 20 दिवस होतो आणि या प्लॉटमध्ये मला फवारणीचं शेड्यूल हे व्यवस्थित ठेवायचं काम पडलेलं आहे. तर मी यामध्ये शेड्यूल व्यवस्थित ठेवून 30,000चा यामध्ये मी खर्च केलेला आहे आणि त्यामध्ये मला 20 दिवसाचा नाही का आराम मिळालेला आहे. पण आता जर बघितलं तर हा प्लॉट आणि तो प्लॉट यामध्ये मला सगळं साम्य दिसत आहे. तोही प्लॉट त्याच प्रकारे चांगला दिसत आहे आणि हा पण प्लॉट मला खूप तसाच चांगला दिसत आहे. फक्त यामध्ये आता कुठे कुठे नागळीचा प्रॉब्लेम दिसत आहे आणि व्हायरसवर एखादं दुःखट झाड याच्यामध्ये गेलेलं आहे. नाहीतर बरं क्रॉप कव्हरमध्ये सुद्धा आपले काही झाडं व्हायरसवर गेलेले आहे. आणि क्रॉप कव्हरमध्ये आपण एक अजून प्रयोग केलेला होता, त्यामध्ये 8 बेड आपण विदाऊट क्रॉप कव्हरचे ठेवले होते, म्हणजे आपल्याला समजासाठी की बुवा यामध्ये काय फरक पडते. तर ते सुद्धा तुम्ही आता पाहता. आज रोजी आपल्याला तो प्लॉट आणि हा प्लॉट दोन्ही प्लॉट चांगले दिसत आहे. तर आता तुम्हीच ठरवा तुम्हाला यामध्ये काय पाहिजे. यामध्ये मित्रांनो माझे कष्ट वाढलेले आहे, कारण वेळच्या वेळेवर फवारणी नाही का मला फक्त 20 दिवसासाठी बरं, त्यानंतर तर सगळं सारखंच. आता त्यावरचा क्रॉप कव्हर काढलेलाच आहे, त्याच्यावर फवारणी चालू आहे, याच्यावर फवारणी चालू आहे. फवारणीचं शेड्यूल आता सगळं सारखंच आहे. फक्त 20 दिवसासाठी आपल्याला त्यामध्ये आराम मिळालेला आहे. तर मला तरी वाटते माझ्या मते क्रॉप कव्हर जरी नसन आणि तुम्ही नाही का व्यवस्थित फवारणीचं नियोजन जर केलं तर तुम्हाला क्रॉप कव्हरपेक्षासुद्धा यामध्ये सुद्धा उत्पन्न चांगलं येऊ शकते. कारण क्रॉप कव्हर नाही आणि त्यामुळं शेतीचा खर्च वाढून शेती केल्यापेक्षा कमी खर्चात शेती करणं हे सुद्धा मला फायद्याचं वाटते, कारण पैसे वाचवणंच हेच कमावणं आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवला होता. तुम्हाला जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटू पुन्हा. नमस्कार.